विश्व हिंदू परिषद बजरंग दल भीमाशंकर जिल्हा गोरक्षा विभागाची कारवाई. खेड तालुक्यातील कडूस परिसरात गोवंशांची अवैध कत्तल रोखण्यात विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या गोरक्षा विभागाला यश आलंय. या कारवाईत तीन देशी गोवंशांना जीवनदान देण्यात आलंय. गोरक्षा विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एम एच चौदा ई एम बावीस एक्केचाळीस या क्रमांकाची महिंद्रा मॅक्सिमो गाडीमधून तीनही देशी गोवंशांना कत्तल करण्यासाठी कडूस येथे नेत असल्याची माहिती मिळाली. सदर वाहन हे सराईत कसाई अर्शद मुस्ताक शेख, राहणार तुरुकवाडी, कडूस, खेड यांचे असून त्यांच्यासोबत हिंदू दलाल हिरामण बबन ढमाले, राहणार कडूस हे देखील सामील असल्याचं स्पष्ट झालंय. गोरक्षकांनी तात्काळ खेड टोल नाक्यावर वाहनाला अडवून पोलिसांना एकशे बारा क्रमांकावर संपर्क साधला. खेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत महाराष्ट्र पशुसंवर्धन कायदा कलम पाच अ, पाच ब, नऊ, अकरा, अकरा अ, ड, ई, एच तसेच मोटार वाहन कायदा कलम त्र्याऐंशी, एकशे सत्याहत्तर, एकशे पंचवीस अन्वये गुन्हा नोंदवला आहे. सदर गोवंशांना आचार्य विनोबा गोसेवा संघ, कोयाळी येथे सुरक्षितरित्या सोडवण्यात आले. या कारवाईत गोशाळेच्या कार्यकर्त्यांनी तसेच खेड पोलीस प्रशासनाने मोलाचं सहकार्य दिले. गोरक्षकांच्या तत्परतेमुळे तीन निरपराध गोवंशांचा जीव वाचलाय. धार्मिक आणि सामाजिक संस्थांकडून गोरक्षकांचं कौतुक व्यक्त केलं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.